Rahaupdatenews.
Chalisgaon येथील महाराणा प्रताप सहकारी गृहनिर्माण सोसायटी मर्यादित चाळीसगाव पंचवार्षिक निवडणूकसाठी निलांजन विकास पॅनल आपल्या आशीर्वादाने निवडणुकीत उभे आहोत. 17 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महाराणा प्रताप सहकारी गृहनिर्माण सोसायटीची पंचवार्षिक निवडणुकीत आम्ही निलांजन विकासतर्फे उमेदवारी लढवत आहोत. तरी संस्था संस्थापक चेअरमन कैलासवासी अण्णासाहेब सोनूसिंग पाटील यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी टेबल कब्बशी नारळ या निशाणीसमोर फुलीचा शिक्का मारून निलांजन विकासाच्या उमेदवारांना बहुमतांनी विजय करावे अशी सर्व मतदारांना नम्र विनंती. आमचे उमेदवार असतील सर्वसाधारण मतदारसंघासाठी मनोहर दत्तात्रय देशमुख, राजू परभत निकम, दीपक शिवसिंग पवार, अशोक बाबूलाल पाटील, दत्तात्रय रामचंद्र मिसाळ, नलूबाई दिलीप सोनवणे, अनुसूचित जाती जमातीसाठी उमेदवार दत्तात्रय रामचंद्र मिसाळ, भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी उमेदवार दीपक शिवसिंग पवार, महिला राखीव पदासाठी उमेदवार सुनीता हेमंत जगताप, ज्योती दीपक पाटील असे उमेदवार असणार आहेत. त्यांची निशाणी नारळ कब्बशी टेबल या निशाणीवर आपले बहुमूल्य मतदान करून निलांजन विकास पॅनेलचे सर्व उमेदवारांना विजयी करा ही आग्रहाची विनंती.
आम्ही निलांजन पॅनलमार्फत 17 लोकांचे उमेदवारी अर्ज भरलेले होते, परंतु त्यातल्या बऱ्याचशा लोकांना धाक दाखवून, धमक्या देऊन अर्ज माघारी घेण्यास भाग पाडले. त्यानंतर एकूण 12 अर्ज प्रत्यक्षात दाखल झाले होते. त्यातल्याही 2 उमेदवारांना धमक्या देऊन अर्ज माघारी घ्यायला लावले आणि त्यामुळे आमच्याकडे जे 10 उमेदवार उभे आहेत त्यांना बहुमताने निवडून देऊन आम्हाला पारदर्शक कारभारासाठी साथ द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.